हॅलो नमस्कार. चौरस आहारमध्ये आज आपण भरलं खारं वांगं याची रेसिपी करत आहोत. तर ही रेसिपी करताना ही वांगी जी आहेत मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि धुवून घेतल्यानंतर ही पाण्यात नाही टाकायची अजिबातसुद्धा. आणि ह्याला लगेचच आतून मीठ लावायचं, म्हणजे याचा तुरटपणा जो असतो तो जास्त वाटत नाही आहे. तर ही मी मीठ लावून घेते. आणि आता हा जो मसाला केलेला आहे या मसाल्यात भाजलेलं खोबरं, तीळ, 2 लवंग, 2 मिरी, दालचिनी आणि लसूण, धणे हे सगळं भाजून घेऊन ह्याचं हे आणि कोथिंबिरीच्या काड्या त्याचं वाटण केलेलं आहे. आणि त्यातमध्येच आता मी जाडसर शेंगादाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या तेलात फ्राय करून थोड्याशा शॅलो फ्राय करून त्या कच्चापणा जावा म्हणून त्या मिरच्या मी घातलेल्या होत्या. आता ह्यात मी शेंगादाण्याचं कूट घालते, जरा जाडसर केलेलं आहे, दाताखाली छान लागतं हे. आणि हे वाटत असतानाच या पेस्टमध्ये मी मीठ टाकलेलं होतं. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, कारण रंगामुळे अजून हे खारं वांगं दिसायला चांगलं दिसतं, त्यामुळं हे मी हळद टाकत आहे. आणि यामध्ये जिरेसुद्धा मी वाटलेले आहेत या वाटणात. तर आता हे आणि हे लगेचच आपण ह्यात भरून घेणार आहोत. हे पहा, हे वांगी मी चिरल्यानंतर धुवत नाही, चव असते ती पाण्यामध्ये जाते आणि पाण्यामध्ये वांग्याची चव आहे ती लागत नाही पाण्यामध्ये गेल्यानंतर, म्हणून वांगी व्यवस्थित आहेत का बघायची. ही सगळी वांगी व्यवस्थित आहेत. आणि वांगी घेताना पांढरी हिरवी वांगी आहेत. हे पहा, हे मी यामध्ये भरत आहे. हे सगळं हे भरल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत. वांग मी तुम्हाला भरून दाखवते. हे मी वांग 3 पदरांनी कट केलेलं आहे. मसाला भरला जातो पहा व्यवस्थितपणे आणि चव चांगली लागते. हे पहा, आपण कधी कधी 4च फोडी करतो वांग्याच्या. आपण यातमध्ये राई टाकत आहोत, आणि जिरे टाकत आहोत, हळद टाकून घेत आहोत आणि यामध्ये मी आता वांगी टाकत आहे. जरा पातेलं मोठं घ्यायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला हलवता येतं. आणि यामध्ये आमच्याकडे देठ आवडतात म्हणून मी देठाचा काही भाग पुढचा कट केला आहे आणि तो घेतलेला आहे आणि काही देठं ही अशी बारीक कट करून घेतलेली आहे. ही तेलावर ही वांगी थोडीशी आपण फ्राय करणार आहोत आणि हा आपण मसाला ह्यामध्ये टाकत आहोत, जो वाटून घेतलेला होता तो देखील या वांग्यावर. यात आपण मिक्सरवर वाटत असताना धन्यामध्येच धणा मिरची लसणामध्येच आपण मीठ टाकलेलं होतं, म्हणजे ते लवकर वाटलं जातं म्हणून. त्यामुळं मी वांग्याच्या मसाल्यात भरताना मीठ टाकलं नाहीये. हा मसाला पण आपण आता परतून घ्यायचा आहे वांग्यासहित. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि हे 10 मिनिट असंच वाफवून घेणार आहोत. ह्याच्यावर आपण झाकणात पाणी ठेवलेलं ते आता आपण काढणार आहोत आणि थोडंसं आपण हलवणार आहोत. हा वांग्यात पूर्णपणे मसाला शिरला जातो आणि हे अतिशय स्वादिष्ट लागतं. आता हे पाणी आपण त्यामध्ये वरचं टाकत आहोत. थोडासा ग्रेव्ही मी करणार आहे थोडी आणि परत आपण हे असंच ठेवत आहोत वांग मऊ होईपर्यंत आणि परत आपण यात पाणी ओतत आहोत. हे आता अर्ध्या तासानंतर आपण वांग्यावरची प्लेट काढणार आहोत. हे वांग पूर्णपणे झालेलं आहे, जास्तही शिजवायचं नाही, ह्याचा देठ फक्त आपण बघायचं आहोत. आणि हे वांग पूर्ण झालेलं आहे आणि हा भाकरीबरोबर हा मी रस्सा एवढा ठेवलेला आहे. तर हे वांग आपण देठ फक्त बघायचं आहे, देठ शिजलं की पूर्ण वांग शिजलं असं समजायचं. आणि हे वांग आता झालेलं आहे.
अशा रीतीने आपलं चौरस आहारमधलं खारं वांगं तयार आहे. भाकरी, खारं वांगं, भात आणि हा अशा प्रकारे वांगं करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.